तसं नाही आवाज द्या. भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, RSS मुर्दाबाद, RSS मुर्दाबाद.
गेल्या 8 दिवसापूर्वी शासकीय कॉलेजवर RSSनं सदस्य नोंदणी चालू केली होती. त्या नोंदणीला विरोध करण्यासाठी आमचे मित्र विजयभाऊ वाऊळ, मकासरे दादा यांनी त्या नोंदणीला विरोध केला आहे. आणि त्या विरोध करत असताना त्यांनी एकच सांगितलं की हे कॉलेज आहे, या ठिकाणी फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण भेटलं पाहिजे, या ठिकाणी धार्मिक धडे भेटले नाही पाहिजे. तर RSS ही संघटना जी आहे ती वातावरण खराब करण्याचं काम करत आहे आणि जे दलित चळवळीतले आंबेडकरवादी जे संघटना आहेत त्या लोकांना थांबवायचं काम करत आहे. आज या ठिकाणी क्रांती चौकला अनेक तालुक्यातनं, शहरातनं, ग्रामीणमधनं सर्व भीमसैनिक, आंबेडकरवादी संघटना सगळे एकत्र घेऊन या ठिकाणी निषेध करण्यासाठी सगळे जमा झालेले आहे. आणि सुजात दादा आंबेडकर आज यांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे. या ठिकाणी एकच सांगेल की RSS संघटना ही देशद्रोही संघटना आहे. या संघटनेला सर्व पक्षांनी, सर्व राजकीय संघटनांनी विरोध केला पाहिजे. बस हेच सांग.
आज क्रांती चौक येथून RSSच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवा नेतृत्व सुजातदादा आंबेडकरांच्या उपस्थितीत या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने RSSचा धिक्कार करतो. RSS मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या क्रांती चौक इथून RSSच्या विरोधात जो सर्वपक्षीय एक मोर्चा निघालेला आहे, याचं कारण असं की काही दिवसापूर्वी RSSची जी अनधिकृत नोंदणी ज्या ठिकाणी चालू होती, काही दलित कार्यकर्त्यांनी त्या याला विरोध केला आणि त्याच्यामुळं पोलिसांनी त्यांच्यावर अनबेलेबल गुन्हे दाखल केलेत. परंतु या ज्यांच्यावर हे झालं तर ते त्यांनी हे करायला पाहिजे होतं, कंप्लेंट द्यायला पाहिजे होतं. यात पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत, तर ते खोटे गुन्हे रद्द करावेत. आणि RSS जे आहे, RSS काही रजिस्ट्रेशन संस्था नाही आहे, याच्यावर बंदी आणली पाहिजे. आणि हे काही संविधान मानत नाही किंवा त्यांच्या ऑफिसवर तिरंगा ध्वज फडकवत नाही, अशा ज्या संघटना आहेत ज्यांचं काही समजा जे लोकशाही मानत नाही अशा संघटनेवर शासनाने बंदी आणली पाहिजे. एवढं बोलतो. जय जय भीम.